भारतीय जनता पार्टी आणि कपिल पटेल फाउंडेशन यांच्या वतीने जो दरवर्षी आपण ठेवतो तसा ह्या वर्षी आपण ठेवलेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना निमंत्रित केलेलं आहे त्याचं औचित्य होतं म्हणून मला लवकर यावं जरा कार्यक्रमाची वेळ बाराची आहे लवकर येऊन आपले पत्रकार बांधवांशी थोड्याशा गप्पा गोष्टी कराव्या आपल्याला ते सगळ्यांना माहीतच आहे मी भिवली की सांगितलं होतं एक वर्ष लोकसभेच्या निवडणुकीला झाल्यानंतर अजून सांगण्यासारखं माझ्याकडेच आहे असं मी त्या ठिकाणी स्वतःवाच केलं होतं सांगण्यासारखं माझ्याकडेच आहे याचा अर्थ असा आहे की जी मी मंजूर केलेली काम आहे तीच अजून सुरू आहे एक वर्षात या लोकसभा क्षेत्रामध्ये नवीन असं काम या नवीन लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काही झालेलं नाही आपण समोर बघता तो रस्ताही मीच मंजूर केलेला आहे कोणी किती वल्गना केल्या तरी हा रस्ता बिजबूर केलेला आहे चुकीचं कोणी सांगत असेल तर आपण सगळे सुद्धा लोक आहेत पत्रकार त्यामुळे आपल्यालाही माहीत आहे कोणी केलेले कोणी नाही तुमचा आता मुरबाडपासूनचाही रस्ता जो आहे जो कर्जतपर्यंत आहे नॅशनल हायवे तोही आपण मंजूर केला आता तुमच्या दुर्दैवाची गोष्ट आहे पासून दिनाथ नाक्यापर्यंतचा रस्ता अजून काम सुरू नाही पण कोणीही त्याची तक्रार करत नाही तसं सातगावपासून पुढे शहापूरच्या आपल्या त्या कुडगरच्या आपल्या समृद्धीपर्यंत इथला रस्ताही खराब आहे मी भिरणीलाही सांगितलं होतं ना इकडला लोकमित तिकडला लोक काय संबंध आहे ठेकेदाराशी अशी आपल्याला माहीत नाही मला काही कोणावर आरोप करायचा नाही पण जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपली जबाबदारी आहे आपण छोट्या छोट्या गोष्टींची जेव्हा तक्रार करतो तर ही फार मोठी गोष्ट आहे याच्यामध्ये दहा पंधरा लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे बरेच लोक अपंग झाले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काय कारण आहे हे माहीत नाही एम एम आर डीच्या लोकांशी मी चर्चा केल्यानंतर त्यांनी अशी माहिती दिली की त्यांच्या डिपॉझिटच्या पैशामधून आता आम्हीच ते काम सुरू करणार आहोत अशा प्रकारची माहिती एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांनी मला दिली तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुन्हा पुन्हा त्याचा पुनरुच्चार मी करणं हे बरोबर नाही तुम्हाला पुन्हा असं वाटेल की येतात आणि तेच आम्हाला सांगतात माझा तो स्वभाव नाही सवय नाही सतत सतत एकाच विषयावर बोलण्याची फक्त आजचा विषय एवढाच असा की अनौपचारिक गप्पा आपण मारा तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरे द्या त्याच्या पलीकडे दुसरा आजच्या पत्रकार परिषदेचा काही हेतू नाही हे काय आपल्या डोक्यात असेल की बॉम्ब पडेल किंवा काय असा काही त्याच्या पाठिंबाचा हेतू नाही हे भिवडीची पत्रकार परिषद अतिशय उत्कृष्ट झाली होती माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी शंभर दीडशे पत्रकार त्या पत्रकार परिषदेला असतील तर त्याच्या आधी सन्मानिय या, या लोकसभेचे खासदार त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि एक वर्षात काय काम केले याची माहिती देणार होते त्याच्यामध्ये माहिती तर बाजूला राहिली फक्त मी हे पत्र दिले ते पत्र दिले ते पत्र दिले त्याच्या पलीकडे काहीच माहिती नाही आणि पत्र देऊन काय झाले ते सांगायला पाहिजे ते काही झालं नाही आता माझी सवय अशी मी पत्र देऊन ते काम पूर्ण पण स्वस्त बसत पण ते नेतो पूर्ण करतो त्या दृष्टिकोनातनं अनेक काम आपण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पण बरीचशी कामं आपण मंजूर केलेली आहेत तर ती मुरबाड ग्रामीणमध्ये असतील मुरबाड शहरात असतील बदलापूरला असतील भिवंडीला आहेत भिवंडी ग्रामीणला आहे शहापूरला आहे सगळीकडे भरीव निधी अजूनही आपण सरकार भारतीय जनता पक्षाचा असल्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आपण तो विकासाचा निधी आणलेला आहे ह्या पुढेही अनेक खात्यांच्या माध्यमातून आपण विकासाच्या साठी निधीची उपलब्धता करून देऊन विकास करण्यासाठी निश्चितपणाने योगदान देऊ आता मला माझं सपलं निवेदन तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचार रेल्वेच्या संदर्भामध्ये जी आपली भूमिका घेतली होती तर दर अधिवेशनाला पन्नास टक्के निधी पडायचा या अधिवेशनामध्ये त्याची काही वाच्यता झालीच नाही तर तुमची भूमिका बजेटला बजेटला माझी भूमिका काय माझी भूमिका रेल्वे आधीच पाहिजे अशीच आहे मुरबाडची रेल्वेही आलीच पाहिजे आता मी याच्यामध्ये विस्तृत बोलत नाही यापूर्वी पण मी सांगितलं कारण मी बोलतो प्रोसिजर माहिती पडते बरोबर जे कोणी सांगतात की नाही आम्ही करू त्याला माहितीच असलं पाहिजे काय आहे कुठून काय आता आपण चावी फिरवली पाहिजे आणि कसा हा निधी हे तर झालं पाहिजे काही लोक तर त्याचं अलायमेंटच चेंज करणार आहेत तर त्या प्रतीक्षेत आपण आहोत काय काय चेंज होते आणि येते की नाही येत साहेब पण त्यासाठी पाच वर्ष थांबावं लागेल का तुम्ही की पूर्ण करणार नाही करणार ना मी तर मागे सांगतो मुरबाडच्या रेल्वेसाठी माझा कायमचा प्रयत्न आहे आता मी गुरुवारी म्हणजे कालच मी दिल्लीला जाणार होतो सन्माननीय रेल्वे मंत्री यांचे वडील वारले त्यांच्या सातवन भेटीसाठी मी जाणार होतो परंतु माझे एक सहकारी येणार होते लंडनवरून मनोज कोटेकर ते लंडनला गेले होते आमचं दोघांचं ठरलं होतं गुरुवारी जायचं ते रात्री उशीर आले बुधवारी त्याच्यामुळे फ्लाईट एक दोन दिवसात मी दिल्लीला जाऊन त्यांची भेट निश्चितपणाने घेईन आणि जरी पर भेट असली तरी मुरबाडच्या रेल्वेचा विषय त्यांच्याशी निश्चितपणाने चर्चा करेन आणि हा फक्त विषय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून किंवा केंद्र सरकारशी चर्चा करून सुटणारा विषय नाही राज्य आणि केंद्र ह्या दोघांच्या दोघांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतर भारतस्थ निधी या ठिकाणी मतदारसंघात इथल्या लोकप्रतिनिधी भाजपात मी दिल्लीला जाऊन त्यांची भेट निश्चितपणाने घेईल आणि जरी सातवणपर भेट असली तरी मुरबाडच्या रेल्वेचा विषय त्यांच्याशी निश्चितपणाने चर्चा करेन आणि हा फक्त विषय केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करून किंवा केंद्र सरकारशी चर्चा करून सुटणारा विषय नाही राज्य आणि केंद्र ह्या दोघांच्या दोघांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतरच हा विषय मार्गी लागू शकतो सर केंद्र सत्ता आपली आहे राज्यात सत्ता आपली आहे भारत निधी या ठिकाणी आलेले आहे मतदारसंघात इथल्या लोकप्रतिनिधी भाजपाचा असताना एका भाजपचा गट नगर पंचायत फुटला <laughs> कसा आता हा प्रश्न त्यांच्यासाठी असला पाहिजे मी कसं त्याच्यासाठी पक्षाची भूमिका तुमची काय हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे आता जे, जे कोणी लोकप्रतिनिधी फुटले त्यांना माझ्याकडे कधी आले नाही येत होते आले तर त्यांना शिव्या खायला लागत त्याच्यामुळे <laughs> माझा त्यांचा तसा व्यक्तिगत संबंध असला तरी राजकीय स्तरावर किंवा पक्षीय स्तरावर भीतीच्यामुळे संपर्क तुटला होता त्यामुळे त्या ठिकाणी काय झालं आणि कशामुळे हा निर्णय झाला हे आपण माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने जाणतात कारण आता मी काय जे बघतो त्याचं समर्थन करण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या पत्रकार परिषदा ज्या होतात ते काहीतरी सावरण्याचा प्रयत्न सुरू आहे ना मी जे तुम्ही लोक दाखवता तुमच्या माध्यमातून मला या बाबतीत माहिती आहे बाकी ते कशामुळे झालं याच उत्तर ते एक तर नगरसेवक देतील किंवा जे अपेक्षित तुम्हाला ते देतील त्या गटाचं समर्थन करणार नाही माझं माझा मुद्दा असा आहे मी त्या पिक्चरमध्येच नव्हतो बरोबर मुद्दा दुसरा असा आहे ते जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा भारतीय जनता पक्षात त्यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन गट स्थापन केलं आता गट स्थापन केल्यानंतर ते समर्थक म्हणून राहू शकतात आता बरेचसे माझं तसं कपिल पाटील फाउंडेशन आहे समाजसेवा करण्यासाठी अनेक लोकांनी कोणी मित्रमंडळ काढले कोणी अजून कसले ट्रस्ट काढले असे ट्रस्ट वेगवेगळे आहेत त्याच्याशी जोडून एखादा लोकप्रतिनिधी जर समाजसेवेच्यासाठी काम करण्याला तयार असेल तर त्याला मनाई नाही कुणाला तर या मुरबाडला इतिहास आहे काही काही समविचारी संमेलनं झालेली आहेत लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि कोणाकोणाचे झालेली आहेत आपल्याला चांगलं माहीत आहे तर मी काही सांगायची गरज नाही पण त्या गोष्टीचं समर्थन कोणी केलं का हा प्रश्न त्यावेळेला आपल्याला पडला का विचारायला पाहिजे आता त्या ज्या कोणी नगरसेवकांनी निर्णय घेतला त्यांना काय त्रास असेल तो तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे कशामुळे घेतला कोणी त्यांच्या शब्दाच्या बाहेर नसतो माणसाच्या एवढी टोकाची भूमिका घेतात तर झालीच असेल सर त्यांची आग लागल्याशिवाय नाही त्यांची नाराजी पार्टीमध्ये होती किंवा पार कोणा व्यक्तीबद्दल होती त्यांची नाराजी पार्टीबद्दल होती किंवा पार कोण जे व्यक्तीशी होती हे मी कसं सांगणार तेच सांगू शकते नाही झाले काय तुम्हाला भेटल्यानंतर एका घडामोडी झाली आहेत आणि त्यांनी वेगळी चूड मांडलेली आहे मला भेटल्यानंतर भेटल्यानंतर माझे मला असं बोलावं लागेल की माझ्या निवडणुकीला त्यानं माझ्यासोबत ठेवण्याची ताकद माझ्यात नव्हती बरोबर आणि त्याच्यानंतर त्यानं ठेवण्याची माझ्या ताकद जर निर्माण झाली असेल तर मी पदावर नसताना माझी ताकद जास्त आहे हो बरोबर ना चांगली गोष्ट आहे त्या एखादा पिक्चर आपण बघतो ते का एखादा माणूस घाबरतो वगैरे असं आपण बोलतो तो डर अच्छा कल्याण नगर माळशेस घाट एकसष्ट वर सध्या रुंदीकरण त्याचं काम प्रगतीपथावर आहे शेतकऱ्यांना जो भूसंपादन त्यांच्या जमिनी गेलेले त्यांना मोबदला मिळाला नाही जे काम झाले त्या ना शेतकऱ्यांनाही नाही की मागील वर्षाचं पण नाही आणि पुढे आता टोकाडे येथे जे काही शेतकरी कालपारा उपोषणाला बसले होते या संदर्भात काय आपली भूमिका बघा मी कायमचा शेतकऱ्यांच्या बरोबर आहे मी कधीच बैठका घेऊन सांगितलं नाही मी आहे तुम्ही काम चालू द्या मी शेतकऱ्यांना नेहमी चालली की तुम्ही तुमचा मोबदला मिळाल्याशिवाय काम करू देऊ नका मी जिल्हाधिकाऱ्यांकडेही सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक केली होती माझा प्रश्न तुम्ही खऱ्या अर्थाने प्रशासनापर्यंत पोचवला पाहिजे माझा छोटासा प्रश्न असा आहे की एक टेक्निकली लॉजिकली परफेक्ट आहे प्रश्न आपल्याला काय सांगितलं जाते एकोणीसशे ऐंशी सालापासून गाव नकाशामध्ये जर रस्ता दाखवला असेल त्याची जितकी ते रुंदी असेल तर तेवढ्या रुंदीचा रस्ता हा नॅशनल हायवेच्या मालकीचा झाला असं समजायचं पण हा कायदा जर झाला असेल तर ठीक आहे मान्य आहे मग मा त्याच रस्त्यावर फॉरेस्टची जागा आहे तर फॉरेस्टची जागा कशी फॉरेस्टची राहिली खाजगी जागा जर नॅशनल हायवेच्या मालकीची झाली का कुठेतरी कोर्टाने निकाल दिला एकोणीसशे ऐंशी सालापासून जर गाव नाकाशावर रस्ता दाखवला असेल तर ती जागा त्या नॅशनल हायवेची किंवा पीडब्ल्यूडीची ज्याची कोणाची असेल त्याची झाली मग फॉरेस्टचा काय आहे फॉरेस्टमध्ये अजून काम सुरू नाही आपण लोक बघता येता जाता माझा हाच प्रश्न प्रशासना जर खाजगी जागा तुमची झाली कायद्याप्रमाणे तर फारच पण व्हायला पाहिजे पण शेतकऱ्यांना वेठी धरण्याचं जे काम आहे ना हे अतिशय वाईट आहे आणि त्याच्यामध्ये कोणी लोकप्रतिनिधी ठिकेदाराला मदत करत असेल तर त्याच्यापेक्षा वाईट आणि म्हणून मी अनेकदा बैठका घेतल्या मी शेतकऱ्यांना सूचनाही केली होती त्या छोटस शासनाचं परिपत्रक आहे त्याच्या विरोधात हायकोर्टात पिटिशन टाका त्यांना मी कमीत कमी आठ नऊ महिन्यापासून संपतो त्यांनी टाकले नाही मी असंही सांगितलं तर तुम्हाला वकिलाची व्यवस्था करायची असेल तर वकील मी देतो पण तुम्ही तुमची तयारी करा आणि पिटिशन द्या हा फक्त महाराष्ट्राचाच प्रश्न आहे इतर राज्यांमध्ये हा प्रश्न, प्रश्न नाही आहे आपल्या महाराष्ट्राचाच प्रश्न आहे आणि निश्चितपणाने शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे याच्यामध्ये काही रुमत नाही आणि जी जागा त्यांची आहे त्यांच्या सातभाऱ्यावर कशी कमी झाली याचाही खुलासा महसूल खात्याने केला पाहिजे नॅशनल एंट्री केला पाहिजे यासाठी आपण काही केंद्रीय मंत्र्यांशी नितीन गडकरीशी काही हा विषय नितीन गडकरी साहेबांचा नाही आहे हा विषय कुठल्याही केंद्र सरकारच्या प्रोजेक्टसाठी जर जागा लावणार असेल जागेचे पैसे केंद्र पण जा विषय नितीन गडकरी साहेबांचा नाही आहे हा विषय कुठल्याही केंद्र सरकारच्या प्रोजेक्टसाठी जर जागा लावणार असेल जागेचे पैसे केंद्र सरकार जातील जागा उपलब्ध करून देणं हे राज्य सरकारचं काम तर राज्य सरकारने जी जागा मी सांगितली एकोणीसशे ऐंशी सालापासून गाव नकाशावर आहे म्हणून की त्यांची झाली त्या जागेचे पैसे देण्याच्या बाबतीतला प्रस्ताव हा मंजूर केला असता तर केंद्र सरकारने त्याप्रमाणे पैसे दिले असते हा विषय राज्य सरकारचा आहे राज्य सरकारबरोबर ह्यासाठी चर्चा सुरू आहे मी सायमंटेनियसली परवाही माझ्याकडे शेतकरी आले होते उपोषणाला बसण्याच्या एक दिवस आली मी त्यांना सांगितलं उपोषणाला बसण्याच्या पूर्वी तुम्ही बसायचं ठरवलं ठीक आहे मी तुम्हाला अनेकदा सांगितलं की तुम्ही हायकोर्टात पिटिशन टाका ते आता आम्ही निश्चितपणाने त्याची तयारी करतो पिटिशन टाकू बांधविड्यामध्ये अनेक प्रकल्पांना मात्र एका आदिवासी कुटुंबाला आपल्या मुलीला नोकरी मिळणार तर माझ्याकडे हा विषय श्रीकाम धुमा यांनी आणला होता आणि संबंधित त्या जी मुलगी गेली तिचे नातेवाईक माझ्याकडे हे बायवी डॅममध्ये प्रकल्पग्रस्तांना ज्या नोकऱ्या दिल्या त्याच्यामध्ये कायदा करताना अशा प्रकारची कुठेही तरतूद नाही की तुमचा व्यक्ती घरातला नोकरीला लागला आणि चार सहा दिवसात किंवा महिन्यामध्ये त्याचा मृत्यू झाला तर त्याच्याबद्दल इज दुसऱ्या माणसाला नोकरी द्यावी अशा प्रकारची तरतूद नाही आहे त्याच्यामुळे ह्या बाबतीतली चर्चा <laughs> एम आय डी सी राज्यस्तरावर त्याच्या बाबतीतली चर्चा करते आता त्याच्यातनं काय निर्णय येईल हे आज आपल्याला सांगता येत नाही तरतूद नसल्यामुळे आपण त्यांना फोर्स ही करू शकत नाही तुम्ही हे केलं पाहिजे अनुकंपा लागू पडत नाही या बाबतीत अनुकंप कसं आहे अनुकंप कसं लागू पडेल तिथं जर त्याचा मृत्यू झाला तर लागू पडेल बोगस लाभार्थी कोट्यावधी रुपये अडकले त्याबद्दल काय सांगतात एमआयडीसी जे बाबी प्रकल्प आहेत ना त्यांनी कोट्यावधी रुपये अडकले बोगस लाभार्थी आणि बाहेर ना नोकऱ्या बळकावले त्याबद्दल काय सांगा तुम्ही बाहेर काढत नाही मी तर किती लावून धरला विषय सगळं आहे आदिवासी जे तुमचे लँड स्लाइड वाले पुढे जिल्ह्यातले आले कुठले माचल माझी माळी सांगा त्यांचाही विषय होता अशा अनेक गोष्टी आहेत तुम्हाला मला वाटतं तासा तासाला बातमी देतात एवढ्या बातम्या मुरवाड मध्ये तुम्ही लोकांनी प्रामाणिकपणाने जनतेची भूमिका घेऊन जर काम केलं जे तुम्ही सांगता अशा प्रकारच्या घटना घडणार नाही आदिवेशन आहे इतर आहेत माहित आहे मला आता सुद्धा मी कलेक्टरला पत्र दिलं तुम्हाला माहित आहे की नाही ये तुमच्याकडे काळू धरण येत आहे काळू की शाही त्या धरणामध्ये जनरल लोक की त्या गावात राहत नाही काही संबंध नाही सुरक्षा लोकांच्या घरपट्ट्या आहेत एकशे शेचाळीस मूळ गावच्या लोकांची फक्त घर घरे आणि एक मला एक्झॅक्ट टाकण्या माहित नाही चुकीचं व्हायला नको अशा घरपट्ट्या घेतलेल्या आहेत आणि को हो ते कोण आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे तुम्ही लोकांनी या विषयी लावून धरला पाहिजे राज्या शासनाच्या अशी जर लूट होत असेल ते अतिशय वाईट आहे आणि हे शापूरला होत नाही हे भिवंडीत होत नाही हे मुरबाडलाच होते हायवे आहे त्याची मुख्य निश्चित झालेत की नाही हे आहे मी अनेक एसडीओला विचारलं ते दरी निश्चित झाले पण मुद्दा असाय का दर निश्चित रेट नाही मुद्दा असा आहे बघा मी जसं मागे शेतकऱ्यांना रेल्वेची मोजी करून दिली म्हणून धन्यवाद दिले इतका इथला शेतकरी हा संवेदनशील आहे इथल्या शेतकऱ्याला विकास पाहिजे म्हणून तो विरोध करावा जातो बाकी कुठल्या तालुक्यात असतं तर त्यांनी मातीचा एक कण सुद्धा टाकून दिला नसता जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत आता माझा मुद्दा असा आहे की जे शेतकरी चांगले आहे चांगूनपणाने तुम्हाला काम करू देता मोबदला न देता खरं त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे लोकप्रतिनिधी असतील ठेकेदार असतील महसूल यंत्रणा असेल नॅशनल हायवेचे लोक असतील सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यांचा योग्य मोबदला त्यांना मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं तुम्ही सांगता ती भूमिका बरोबर आहे मी जिल्हाधिकाऱ्यांकडे ही बैठक याच्या बाबतीत आता नेमकं काय कुठल्या टप्प्यावर थांबलंय ते मला माहित नाही पण आज परत त्याची माहिती घेत का भिवंटी येते टोल नाका जो आहे तो टोल नाका बनुला आंदोलन करण्यात आला होता अंडरपास आहेत आणि खराब आहेत टोल बाबत काय पडग्यात हा तर तिकडे नौपा आंदोलन केलं होता रस्ते कुठले नॅशनल हायवे आहे तो शामशा नॅशनल हायवे मधला सुरू आहे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा सुरूच होते तिथे तेव्हा कोण वाचू होतो आपण असं बोलायचं उद्धव ठाकरे साहेब पाच शिवसेने पाच एखाद्या कामाला जो वेळ लागणार आहे ना तो लागणारच आहे जनतेला त्रास होतो त्याच्यासाठी भ्यू, भ्यू, भिवंडीला तुमच्या निधी देत अस स्वपक्षी आमदार म्हणाले होते आता झालेले एका कार्यक्रमात तुमचे स्वपक्षीय आमदार म्हणाले तर भिवंडीला मी लागेल तेवढा निधी हल्ली देत असतो व्हिडिओ कदाचित असेल लागेल तेवढा पैसा तेवढं जेव्हा बोलणाऱ्याला माहित असते ऐकणाऱ्याला माहित असते की हे कुठं आहे ऐकणाऱ्याला माहीत असते बोलणाऱ्याला बोलणाऱ्यालाही असते तेव्हा तो विषय गांभीर्याने घ्यायचा नसतो आता प्रश्न विचारताना तुम्ही काय ना तुमचं किशोर गायकवाड किशोर गायकवाड आपलाच कॅमेरा घेऊन आपण जाऊ नको की जर कुठे कुठे दिवसाला पाच पाच कोटीचं ज्ञान दिलं आहे बघू मी कॅल्क्युलेशन सांगितलं होतं दिवसाला पाच कोटी तर महिन्याला दीडशे कोटी महिन्याला दीडशे कोटी तर वर्षाला अठराशे कोटी वर्षाला अठराशे कोटी पाच वर्षात नऊशे कोटी नऊ हजार कोटीचा तर नऊ हजार कोटीचा निधी जर माझ्या भुखंडी तालुक्यात येत असेल तर याच्यासारखा आनंद दुसरा काही नाही जिथे कुठे राहत असतील तिथून रेड कार्पेट टाकून नऊ सगळं स्थानिक स्वराज्य संस्थेची जे निवडणूक आले त्याची तयारी आपण कशी केली आणि आपले जे समर्थक जे काही आहेत